ताई रव्याचे अप्पे बनवणार आहे आणि तुम्ही बघू शकता ह्यामध्ये घेतलेला आहे रवा. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार रवा घेऊ शकता, तुम्हाला किती बनवायचे तेवढे. हा रवा घेतलेला आहे एका टोपात आणि हे दही आहे, त्याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत आणि हे घरचं लावलेलं दही आहे, तर आता आपण ते ह्यामध्ये टाकणार आहोत. तर हे दही टाकते ताई. मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पाणी घातलेलं आहे. पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे ते चांगलं भिजतं किंवा फर्मेंटेड होतं आणि मग नंतर आपण त्यामध्ये काय काय टाकणार आहोत. कांदा, मिरची, शिमला मिरची, टोमॅटो हे टाकून त्याला मस्त बारीक करून घ्यायचे आणि ही हिरवी मिरची पण. मिश्रणामध्ये जे तुम्ही भिजत घालून ठेवलं होतं त्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करणार आहोत. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला पातळ करून घ्यायचं थोडं.
काय रे देतो?
आता हे तुम्ही एवढं मिश्रण असं तयार करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडं मीठ टाकायचं किंवा अगोदरही तुम्ही भिजत घालताना मीठ टाकू शकता. एवढं घट्ट असलं झालं पाहिजे. हे आम्ही आप्याचं भांडं घेतलं आहे. तुम्ही कुठलंही तुमच्याकडे जर दुसरं असेल, मोठं असेल, यापेक्षा छोटं असेल, भिड्याचं असेल, कोणतंही भांडं चालू शकतं याला. चटणी करतोय, यामध्ये मिरची टाकले, खोबरं आणि थोडंसं लसूण टाकायची, ची आलं आणि थोडीशी लसूण टाकली आणि मीठ टाकणार आणि थोडीशी साखर टाका, म्हणजे चटणी खूप मस्त होते एकदम. आवाज घेणार तो, हे हे करणार त्याचं नाही घेते. पॅन पेटवलेलं आहे बघा, पॅनला तेल लावून घ्यायचं आणि आता त्यामध्ये ते मिश्रण टाकायचं. हे बघा.
हेच नाही ना टाकलं.
आणि आता हे मिश्रण तुम्ही टाकू शकता थोडं थोडं प्रत्येक ह्याच्यात.
दादा शिजवते. हे असे मस्त आता भरून घेतलेले आहेत ते. आणि याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं. ह्याच्यावर थोडा वेळ म्हणजे एक पाच मिनटं झाकण ठेवा. बघितले आणि आता ह्याला आपण काढणार आहोत. फोकने काढायचे, उलटे फिरवायचे त्याला.
रव्याचा पदार्थ.
आणि आता तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहे ते, दिसतात आहेत मस्त एकदम. टेस्ट पण चांगलीच झाली असणार आहे. आहेत तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता काढतो एका भांड्यामध्ये. हे बघा पूर्ण शिजलेले आहेत ते. टेस्ट करते, शिजले का चेक करते. आणि हे शिजलेलं आहे असं मला वाटतंय. खाऊन बघते आता. तर असे हे आप्पे तयार झालेले आहेत हे बघा.
सकाळी लवकर जाणार लवकर सात वाजता ना.
आणि आम्ही एवढे आप्पे आता करून रेडी झालेले आहेत आणि हेही आता ठेवलेले आहेत.
आता
एवढं मिश्रण अजून बाकी आहे.
घरातलं काम काम कमी होतं ना जरा, तो घरातलंच करायचं.
मस्त झालेत एकदम मस्त.
पण आता शाळा चालू.
रेडी. जे आपण नॉर्मल अप्पे बनवतो ना त्यापेक्षा हे खरंच खूप सुंदर झाले होते आणि क्रंची झाले होते आणि टेस्टला तर अप्रतिम झाले होते. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला ही आवडेल.
होय होय. हा कर.